आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अवैधरित्या कत्तलीसाठी नेत असलेल्या म्हशींची वाहतूक करणारे वाहन सटाणा पोलिसांच्या ताब्यात. सटाणा मालेगाव रस्त्यावरील ब्राह्मणगावजवळ एका कंटेनरमधून म्हशींची वाहतूक होत असल्याचा संशय ग्रामस्थांना आल्याने त्यांनी तो कंटेनर अडवला असता त्यात म्हशी असल्याचे दिसून आले. सटाणा पोलिसांना कळवताच पोलिसांनी कंटेनर पोलीस स्टेशनला आणून प्राणीमित्रांच्या सहाय्याने म्हशी सुखरूप कंटेनरमधून खाली उतरवल्यानंतर या दोन म्हशींचा मृत्यू झाला. एक म्हैस अत्यवस्थ अवस्थेत असल्याचं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. कंटेनर चालक गुजरात राज्यातील शाहरुख खान मिस्री खान बलूच, राहणार वागोरुद, जिल्हा पाटण याला ताब्यात घेऊन कंटेनरसह एकोणतीस म्हशी असा एकूण दोन लाख चाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की गुजरात राज्यामधून मालेगावच्या दिशेने कत्तलीसाठी म्हशी घेऊन जाणारा कंटेनर ब्राह्मणगावजवळ उभा राहिला असता म्हशींचे पाय बांधले असल्यामुळे त्यांच्या हालचालीने कंटेनर हालू लागला. सदरची घटना ब्राह्मणगाव ग्रामस्थांच्या लक्षात येता त्यांनी कंटेनरला वेढा घालून सटाणा पोलिसांना संशयास्पद कंटेनरविषयी माहिती दिली. घटनास्थळी पोलीस रामसिंग जाधव, आर बी ठोके, गणेश गरुड हजर झाले. पोलिसांनी कंटेनरवर चढून आत डोकावले असता निर्दयीपणे म्हशी कोंबल्या असल्याचं निदर्शनास आले. सदरच्या म्हशी कत्तलीसाठी पुढे जात असल्याचं पोलिसांनी कंटेनरला जागेवरच रोखून चालकाची विचारपूस करीत ग्रामस्थ आणि पोलीस बंदोबस्तात कंटेनर सटाणा पोलिसात आणला. पोलीस मैदानावर कंटेनरमधील म्हशी पोलीस हवालदार रुपेश ठोके, रायसिंग जाधव, उमाकांत बच्चाव, यशवंत भोये, हरी शिंदे, उमेश बदाने आणि प्राणी मित्र फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यकर्त्यांसह जगन्नाथ आहिरे, योगेश नेरकर, राकेश पवार यांनी म्हशी कंटेनरमधून खाली उतरवल्यात. याचवेळी तीन म्हशी अत्यवस्थ असल्याचं दिसून आलं. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्ती फोनसे यांनी म्हशींची तपासणी केली असता दोन म्हशींना मृत घोषित केले, तर एक अत्यवस्थ असल्याने तिच्यासह इतर सत्तावीस म्हशींवर सहकाऱ्यांच्या मदतीनं उपचार सुरू केलेत. पोलिसांनी कंटेनर चालकावर गुन्हा दाखल केला असून पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस तपास करत आहेत. सत्तावीस म्हशींना मालेगाव येथील पांजरापोळ मध्ये हलवण्यात आलं आहे. बागलाण वृत्तांतसाठी सचिन सोनवणे.